हा का इथं मांडव तेन घातले, मांडवाची तयारी सकाळ सकाळ चालू आहे. हा का असं पाल्याची घातलेलं आहे मांडव आमच्याकडे गावाकडे. नवरदेव का नवरदेव सगळेच जमा झालेत पाहुणे मंडळी. काय का इकडे आहेत पाहुणे मंडळी. मला दिसेना. येतं का तू? हा तुझं तुझं दाखवते थांब आधी. आमच्या पिलूच नवरदेवच कुठे दिसेना. कोणीकडे गेला? पालाचा मांडव कसं गावाकडे असतं इथं. कुठे गेला? मेड पूजाला आलती, मेड पूजा.
ए डबल असलं तर चालते की, घोंगडं डबल असलं तर हातरून घे की.
हाय तर काय रे? गावाकडे नाही का रे?
एव्हरीबडी अकडे अकडे. हाय
ऊन ऊन लय भरपूर आहे बघा गावाकडे. कसं चमकाला आले. पाऊस नाही, पाणी नाही.
हाय.
कार्यक्रम आहे, कार्यक्रम कसं पार पडतोय की आता असल्या उन्हात धगीत <laughs> चाललंय.
उन्हाच्या रक्कात
मंडप वगैरे घालायला लागले ते. आमच्या काकाच्या मुलाचं लगीन आहे. इकडं मंडप घालायला लागले ते.
तुझीच ओंजळ तुझ्या सरी, तुझ्या सरी तुझी.
इथं आता बांगड्याचा कार्यक्रम सुरू आहे.
जरा जरा टिपूर चांदणी, जरा जरा हसणं.
इथं बांगड्या घालायला आले. करा मग मला बसवलं म्हणून मी बसले.
असं काढायचं आहे. ऑनच केलाय.
एक नंबर भारी निघाला.
काय तू तू चालू करून दिलीस, मी तसंच घेऊन उभारलो.
मी फिरवून दिले.
कॅमेरा तेवढा चेंज केला का मी? आता काय इव्हेंट आहे केलं की?
ह्याच्यात चांगला असला मांडवा दिवशी घालते लग्नाला दुसरं लग्नाला दुसरं बघ म्हणाले.
हा बोल, काय म्हणत आहे?
पोत पोत पाहिजे. ते मी एक ह्याच्या लप होतं नाही फाटलं होतं करतो ना त्या ते असं दिसो ना ते फाटले.
काय काय व्हिडिओ हळदीची तयारी सुरू आहे दळण्यासाठी.
अजून नाही, थांबा अजून.
नाही सुरू होताना दिसत नाही.
हे तेवढं पांढरी दिसत नाही ग.
नाही, क्लिअर फोटोच येत नाही.
कसं येते तसं येते आहे का नाही? पांढरी छान दिसली असते की पांढरं.
नाही, कलर बी छान दिसते किंवा
हा हा खाली नाही ठेवायचं काय?
काय
तसं करू ना.
ह्याच्यावर तसं खाली फुलं ठेवा की.
हा
हो म्हणा.
आणि ह्याला उकळा.
कशाला?
आमचं सोनू काय बाबा कुठे कोण केलं नाही कसली उर्मिला आहे का नाही?
कोण व्हिडिओ कॉल केले? नाही
नाही दिसत. सगळ्याला एक एक याड असते.
काय इथलं कट आहे का बघ.
पांढरीच्या पांडुरंगा, पांढरीच्या पांडुरंगा, पांढरीच्या पांडुरंगा, पांढरीच्या पांडुरंगा.
बघा नवऱ्या
मऱ्याने तरी मगन वऱ्याने तरी आधी हळदाची लावा, आधी हळदाची लावा, आधी हळदाची लावा, आधी हळदाची लावा. पांढरीच्या साईबाला, पांढरीच्या साईबाला, पांढरीच्या साईबाला, पांढरीच्या साईबाला. मग नवऱ्याने तजिला, मग नवऱ्याने तजिला, मग नवऱ्याने तजिला, मग नवऱ्याने तजिला. आधी हळदाची लावा, आधी हळदाची लावा, आधी हळदाची लावा, आधी हळदाची लावा. पांढरीच्या मानाईला, पांढरीच्या मानाईला, पांढरीच्या मानाईला, पांढरीच्या पिल्लू सरक.
आमच्याकडे मांडवा दिवशीच सवासणी, हळद दळणे, बांगड्या घालणे एक दिवस असं ठेवते ते. इथं दळायचं वगैरे चाललेलं आहे. बाजूला इकडं बांगड्या पण घालते. तसंच लोक पाहुणे मंडळीसुद्धा येत आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.